नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे रानडुकरांच्या हौदोसा संदर्भातली. येवला तालुक्यात रानडुकरांचा हौदोस, शेतकऱ्यांचे उभे पिकांचे नुकसान. येवला तालुक्यातील राजापूर, मामदापूर, सोमठाण, देवदरी आदी परिसरात रानडुकराने हौदोस घातला आहे. शेतातील लागवड केलेले उभे पीक शेतामध्ये रानडुकरांचे कळपच्या कळप घुसून संपूर्ण शेतातील उभे पीक नष्ट करीत आहे. परिणामी परिसरातील शेतकऱ्यांचे प्रत्येक वर्षी मोठे नुकसान होत आहेत. याचा तात्काळ वन विभागाने व येवला तहसील संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घेऊन उपाययोजना करावी, अन्यथा 5 दिवसानंतर राजापूर येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी संबंधित ग्रामस्थांनी दिला आहे. याबाबत येवला तहसील कार्यालय व ग्रामीण पोलिसात तसेच वन विभाग येवला येथे लेखी निवेदन देण्यात आले आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
राजापूर येथील शेतकऱ्यांचं जे रानडुकरांनी काल रात्री हौदस घालून पिकांचं नुकसान केलं, त्याच्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत. याच्यात शेतकऱ्यांनी, बहुतेक शेतकरी अल्पभूधारक आहेत, त्यांचं एकदा पीक पेरणी केल्यानंतर परत त्यांच्याकडे पुन्हा पीक पेरणी करण्यासाठी परत पैशाची उपलब्धता करणे आणि परत नुकसान भरपाई सरकारने लक्ष घालून याच्यावर काय तहसीलदार साहेबांनी लक्ष घालून याच्यावर हे करण्यात यावी, आम्ही असं निवेदन दिलेलं आहे आणि 5 दिवसानंतर रस्ता रोकोचा इशारा दिलेला आहे. सरकार, पोलीस, वन विभाग यांनी जर लक्ष नाही घातले, उद्या आणि काही जीवितहानी झाली, डुकरांचा 50-60 लोक डुकरांचा जथ्था असतो, त्याच्यात जर काही वित्त आणि जीवितहानी होत आहे, त्याच्यात जर काही झालं तर ते प्रशासन जबाबदार असेल. याच्यावर जर त्यांनी ॲक्शन नाही घेतली तर 17 तारखेपासून आम्ही रस्ता रोको राजापूरला करणार आहोत.
माझं नाव राजापूर, तालुका येवला येथून आलेलो आहे. तर तिथे रानडुकरांनी बरीचशी आमच्यावाले मक्काचे नुकसान केलेले आहेत. येथे राजापूर, मामदापूर, खरवंडी, दरवंडी, देवदरी, सोमठाणे येथील सर्व ग्रामस्थ आलेले आहेत. तर याची वन विभागाने, तहसीलदार साहेबांनी, पोलीस स्टेशन याची दक्षता घ्यावी ही त्यांच्याकडे नम्र विनंती. जर समजा 5 दिवसात, आज 13 तारखेपासून 5 दिवस दिलेले आहे, 5 दिवसात त्यांना दक्षता जर नाही घेतली तर आम्ही येत्या 17 तारखेला राजापूर चौफुलीवर रस्ता रोको आंदोलन करणार आहे. तर याची सर्वांनी नोंद घ्यावी ही नम्र विनंती.
मी राजापूर येथील शेतकरी अजित एकनाथ आव्हाड असून माझ्या शेतामध्ये मी सदर खरीप हंगामासाठी मका पेरणी केली असता रानडुकरांनी येऊन त्या शेतात मोठ्या प्रमाणात नुकसान करून मी शेतीचे मक्काचं मोठ्या प्रमाणात नुकसान करून सदर क्षेत्रामध्ये 2.5 एकर क्षेत्रातील मक्का पेरणी उद्ध्वस्त केली आहे. तरी शासनाने व वन विभागाने याच्यावर योग्य ते दखल घेऊन रानडुकरांनी केलेल्या नुकसानीचा न्याय मिळावा, त्यांचा बंदोबस्त वेळेत करावा हीच विनंती.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.